सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
बँक कर्जाची सेटलमेंट करून देण्याच्या बहाण्याने कंपनीच्या शेअरमध्ये भागीदारी करून त्या मोबदल्यात देण्यात येणाऱ्या रकमेपैकी सुमारे दहा कोटी रुपयांची रक्कम न देताच कंपनीचे चौदा टक्के शेअर्स परस्पर दुसऱ्या व्यक्तीच्या नावे करत nashik येथील उद्योजक व भाजप पदाधिकाऱ्याची आज दिनांक दोन नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता उघडते झाली आहे. फसवणूक करण्यात आल्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आल्याने भाजप उद्योग आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष कैलास आहिरे यांनी सातपूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आठ जणांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दिलेल्या फिर्यादीनुसार सातपूर एम I D C मध्ये त्यांनी N V auto private limited नावाची कंपनी आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी एका प्रसंगी कैलास आहिरे व रावसाहेब दानवे यांच्या मुंबई येथे भेट झाली असता आपल्या नावे कंपनी असून त्यावर बँकेचे कर्ज असल्याने पैशांची निकड असल्याचं आहिरे यांनी दानवे यांना सांगितलं. त्यावर बँकेशी बोलणी करून कर्जाची सेटलमेंट करून देऊ असे सांगत दानवे यांनी संबंधित बँक अधिकाऱ्यांशी बोलणे केले. त्यासाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद म्हणून आपल्या कंपनीचे शेअर्स विक्रीकरिता तयार असल्याचेही आहिरे यांनी सांगितलं. अगोदर तुमचा प्लॅट बघू असे दानवे यांनी सांगितलं. त्यानंतर दानवे यांनी nashikला पाहणी केली तेव्हा त्यांच्यासोबत गिरीश पवार, कौस्तुभ लटके, शिवम पाटील, सतीश अग्रवाल, धीरेंद्र प्रसाद, संजय कतिरा, सुभाष कतिरा व मंदार टाकळकर हे लोक असल्याचे फिर्यादीत म्हटलंय. त्यातील गिरीश पवार यांनी मी तुम्हाला पाचशे कोटींचा कंपनीचा टर्न ओव्हर करून देतो, त्या बदल्यात कंपनीचे चौदा टक्के शेअर्स आपल्याला द्यावेत असे म्हणाले. त्यानुसार कंपनीचे पंचवीस कोटींचे शेअर्स पवार यांना देण्याचा व्यवहार ठरला. त्यानंतर पुन्हा nashik येथे येऊन दानवे यांनी दोन्ही बाजूंना व्यवहार मान्य असल्याचं नमूद केलं. त्यानंतरचा सगळा व्यवहार गिरीश पवार यांच्यामार्फत होईल हे निश्चित झालं. त्यानुसार पवार व सुभाष कतिरा यांच्याकडून पंचवीस कोटींपैकी चौदा कोटी चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये आपल्याला बँक खात्यावर मिळाली आहे. त्या दरम्यान शेअर अलोकेशन व अन्य तांत्रिक मुद्द्यांसाठी आवश्यक कागदपत्रांच्या नावे कंपनी लेटर हेड व कागदपत्रांच्या संबंधितांनी गैरवापर केला. उर्वरित रक्कम देण्यापूर्वीच ते शेअर्स गिरीश पवार व सतीश अग्रवाल यांच्या नावे परस्पर वर्ग केले गेले. दुसरीकडे पवार व कतिरा यांनी आपल्यालाच आर टी जी एस द्वारे पाठवलेली रक्कम परत करण्याबाबत कायदेशीर नोटीस पाठवली. त्याला आपण उत्तर दिले, पण निकाल विरोधात गेल्याचं फिर्यादीत म्हटलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.